धुळे क्राईम न्यूज बातमीच्या इम्पॅक्ट. बंद पडलेले वाहतूक सिग्नल लवकरच सुरू होणार, मनपा प्रशासनाची तात्काळ दखल. धुळे शहरातील वाहतूक कोंडी आणि अपघातांचे प्रमुख कारण ठरलेले बंद अवस्थेतील वाहतूक सिग्नल लवकरच कार्यान्वित होणार आहेत. धुळे क्राईम न्यूज या न्यूज पोर्टलने दोन दिवसांपूर्वी याबाबत वृत्त प्रसारित केले होते, ज्याची दखल घेत धुळे मनपा प्रशासनाने सिग्नल दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. यामुळे संतप्त नागरिकांकडून होत असलेल्या मागणीला यश आले असून शहरातील वाहतूक व्यवस्थेत सुधारणा होण्याची चिन्हे दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील संतोषी माता चौक, कराचीवाला खूण, गरुड कॉम्प्लेक्स, कमलाबाई विद्यालय चौक, पारोळा रोड यांसारख्या प्रमुख चौकांमध्ये लाखो रुपये खर्चून बसवलेले वाहतूक सिग्नल केवळ शोभेची वस्तू बनले होते. सुरुवातीला काही दिवस कार्यरत राहिल्यानंतर हे सिग्नल बंद पडले होते, ज्यामुळे अपघात वाढले होते आणि वाहतूक कोंडी ही नित्याची बाब बनली होती. काही ठिकाणी सिग्नलचे दिवे फुटले होते, तर काही खांब वाकले होते. बंद सिग्नल, बेशिस्त पार्किंग, अरुंद रस्ते, खड्डे यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या गंभीर समस्येकडे महापालिका, वाहतूक शाखा आणि जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत होते. धुळे क्राईम न्यूजने शहरातील वाहतूक सिग्नलच्या या दयनीय अवस्थेवर प्रकाश टाकत एक सविस्तर बातमी प्रसारित केली होती. या बातमीचा सकारात्मक परिणाम दिसून आला आहे. मनपा प्रशासनाने या वृत्ताची तात्काळ दखल घेत शहरातील सर्व बंद पडलेल्या वाहतूक सिग्नलच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. या कामावर परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी स्वतः जातीने लक्ष ठेवून काम करून घेतल्याची माहिती मिळाली आहे. त्यांच्या पुढाकारामुळे हे काम वेगाने पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या दुरुस्तीनंतर धुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठी सुधारणा अपेक्षित आहे. वाहतूक सिग्नल पुन्हा सुरू झाल्याने बेशिस्त पार्किंग, अरुंद रस्ते आणि खड्ड्यांमुळे होणारी वाहतूक कोंडी कमी होऊन अपघातांचे प्रमाण घटण्यास मदत होईल, अशी आशा नागरिक व्यक्त करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे मनपा हद्दीमध्ये आपले चार ठिकाणी सिग्नल आहेत. एक संतोषी माता चौक, गेंदोडे चौक, दत्त मंदिर आणि कमलाबाई. हे आपण मागे दोन हजार एकवीसला दुरुस्त केलेले होते. दोन हजार तेवीसपर्यंत वर्क ऑर्डर होती. वर्क ऑर्डर पिरियड संपल्या कारणाने ते सिग्नल थोडे बंद अवस्थेत आहे. ते आपण बघू शकतो की पूर्ण पॅनल जळालेले आहेत. आपण संबंधित आयुक्त मॅडम यांच्या आदेशानुसार आणि एस पी सर यांच्या आदेशानुसार आपण संबंधित सगळ्या सिग्नलची पाहणी आज केलेली आहे. त्यानुसार सगळी परिस्थिती अशीच आहे की अ, पूर्ण पॅनल जळालेले आहे, त्यांना पूर्ण रिपेअर करावं लागणार आहे. त्या संबंधित कंट्रॅक्टरला तसे आदेश केलेले आहेत. तर दोन चार किंवा पाच दिवसामध्ये आपण पूर्ण दुरुस्तीचं काम लावणार आणि पूर्ण सिग्नल चालू होईल याची दक्षता घेऊ.